नमस्कार, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो गुंतवणूकदाराच्या मनात कुतूहल निर्माण करतो, superstar portfolio. सुपरस्टार इन्व्हेस्टरचे पोर्टफोलिओ पाहून अनेक सामान्य गुंतवणूकदारांना वाटतं की ते फक्त सक्सेसफुल स्टॉक्स खरेदी करतात आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे काहीतरी खास कारण असतं. पण या सुपरस्टार पोर्टफोलिओमध्ये लपलेले धोके आणि त्यातून मिळणारे महत्त्वाचे धडे काय काय आहेत, आज आपण यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आजच्या चर्चेसाठी आपण एक ज्वलंत उदाहरण घेणार आहोत, नजारा टेक्नॉलॉजीजचं. नजारा टेक्नॉलॉजी ही भारतातील एक आघाडीची गेमिंग आणि स्पोर्ट्स मीडिया कंपनी आहे. राकेश झुनझुनवाला, ज्यांना आपण भारताचे वॉरन बफे म्हणतो, त्यांचा या कंपनीमध्ये मोठा हिस्सा होता. त्यांच्या निधनानंतर हा हिस्सा त्यांच्या पत्नी rekha jhunjhunwala यांच्याकडे आला. यामुळे nazara technologies हा Stock अनेक छोट्या गुंतवणूकदारांसाठी एक आकर्षक पर्याय बनला होता. rekha jhunjhunwala यांचा पोर्टफोलिओ हे नावच अनेकांना सुरक्षितता आणि यशाची हमी वाटू लागलं होतं. पण गेल्या काही दिवसात या स्टॉकमध्ये मोठे बदल झाले आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा काय, तर rekha jhunjhunwala यांचा एक्झिट. जेव्हा एखादा मोठा गुंतवणूकदार, विशेषतः राकेश झुनझुनवालांसारख्या व्यक्तीचा वारसदार एखाद्या कंपनीतून पूर्णपणे बाहेर पडतो, तेव्हा त्याचे अनेक अर्थ काढले जातात. जून महिन्यात rekha jhunjhunwala यांनी नजारा टेक्नॉलॉजीमधला आपला 7.06% हिस्सा जो आहे तो विकून टाकला. यानंतर स्टॉकची किंमत रुपये 1225च्या आसपास होती. त्यावेळी अनेकांना हा एक सामान्य व्यवहार वाटला. पण या एक्झिटच्या 2 महिन्यानंतर सरकारने ऑनलाईन गेमिंगबद्दल एक नवीन विधेयक आणलं, ज्यामुळे नजाराचा Stock एकदम कोसळला. ही घटना केवळ एक योगायोग होती की याच्या मागे काहीतरी वेगळं होतं? इथंच insider trading याची एक चर्चा सुरू झालेली आहे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा काय आहे, तर insider trading आणि सरकारी नियम काय आहेत? तुम्हाला माहीत आहे का की insider trading म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या कंपनीच्या आतल्या व्यक्तीला किंवा इन्सायडरला कंपनीबद्दल अशी माहिती असते जी सर्वसामान्य जनतेला माहीत नसते. ही माहिती अप्रकाशित किंमत संवेदनशील माहिती म्हणजे unpublished price sensitive information UPSI असते. उदाहरणार्थ, कंपनीचा मोठा फायनान्शियल निकाल, कंपनीचं नवीन उत्पादन किंवा सरकारी धोरणांमध्ये होणारे मोठे बदल या माहितीचा फायदा घेऊन trading करणं म्हणजे insider trading. SEBI म्हणजेच भारतीय भांडवल बाजाराचं नियामक मंडळ जे आहे यावर कडक नजर ठेवतं आणि अशा प्रकारच्या व्यवहारांवर बंदी घालतं. गेमिंगवर रेग्युलेटरी बिल येणार आहे याची माहिती जर एखाद्याला आधीच मिळाली असेल आणि त्यांनी त्या माहितीचा वापर करून शेअर्स विकले असतील तर ते इनसायडर ट्रेडिंगच्या कक्षेमध्ये येऊ शकतं. जरी rekha jhunjhunwala यांच्या बाबतीत अजूनपर्यंत कोणताही अधिकृत आरोप सिद्ध झालेला नसला तरी त्यांच्या वेळेनुसार घेतलेल्या या निर्णयांमुळे ही चर्चा सुरू झालेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, online gaming, real money games आणि सरकारी नियम. आता आपण नजाराच्या मूळ समस्येकडे वळूयात. नजारा टेक्नॉलॉजीजने मूनशाईन टेक्नॉलॉजीजमध्ये गुंतवणूक केली होती, जी पोकरबाजी हे प्रसिद्ध ऑनलाईन पोकर ॲप चालवतं. पोकरबाजी हे एक रिअल Money गेम आहे. गेल्या काही दिवसात भारत सरकारने ऑनलाईन गेम्सवर नियंत्रण आणण्यासाठी एक कठोर विधेयक आणलेलं आहे.
या विधेयकामध्ये रिअल Money गेम्सवर पूर्णपणे बंदी घालण्याची तरतूद आहे. सरकारने याच्या मागे कौशल्य म्हणजे स्किल्स आणि नशीब म्हणजे चान्स याच्यावर आधारित जे काही गेम्स असतील त्याच्यातला फरक जो आहे तो मिटवला आणि सट्टा, जुगार आणि यासारख्या सर्व आर्थिक फायनान्शियल गोष्टी निगडीत असलेल्या खेळांवर बंदी आणलेली आहे. या निर्णयामुळे पोकरबाजीसारख्या कंपन्यांना आपले व्यवहार थांबावे लागले. जरी नजाराने स्पष्ट केलं की पोकरबाजीतून त्यांच्या एकूण रेव्हेन्यूमध्ये म्हणजे महसुलामध्ये कोणताही थेट वाटा येत नाही, तरीसुद्धा त्यांच्या 1000 कोटींहून अधिक गुंतवणुकीवर धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे नजारा टेकनी या मून शाईन नावाच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ज्याचं हे पोकरबाजी हे प्रॉडक्ट आहे. गुंतवणूकदारांमध्ये याच्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि Stock मोठ्या प्रमाणामध्ये घसरलेला आहे. या उदाहरणामधून आपण काय शिकलेलो आहे? हे पूर्ण प्रकरण जे आहे ते आपल्याला अनेक महत्त्वाचं लेसन जे ते शिकवतं. पहिला म्हणजे केवळ सुपरस्टार पोर्टफोलिओवर अवलंबून राहू नका. कोणताही मोठा गुंतवणूकदार तुमच्यासाठी गुंतवणूक सल्लागार नाही आहे. त्याच्या गुंतवणुकीची कारणं आणि उद्दिष्ट ही वेगवेगळी असू शकतात. सुपरस्टार गुंतवणूकदार त्यांच्या पोर्टफोलिओमधून कधी आणि का बाहेर पडले याचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. केवळ ते विकत आहेत म्हणून तुम्हीही विका किंवा ते खरेदी करतायत म्हणून तुम्ही खरेदी करा असं काही करू नका. जोखमीचं मूल्यांकन म्हणजे रिस्कचं असेसमेंट जे आहे ते करायला पाहिजे इन्व्हेस्टमेंट करताना. कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी कंपनीच्या व्यवसायातील जोखीम समजून घ्या. नजाराच्या बाबतीत ऑनलाईन गेमिंगमधील सरकारी नियम हा एक मोठा धोका होता जो कधीही येऊ शकत होता. अनेकदा टेक्निकल अनालिसिस किंवा चार्ट पाहून निर्णय घेतले जातात, पण कंपनीच्या मूळ फंडामेंटल जे तत्व असतात, fundamental analysis असतं आणि भविष्यातील त्याच्या धोक्यांचं मूल्यांकन करणं, असेसमेंट करणं त्या गोष्टींचं हे तितकंच महत्त्वाचं असतं. डायव्हर्सिफिकेशन पण आणि खूप महत्त्वाचं असतं. विविधता महत्त्वाची आहे. एकाच सेक्टरमधील किंवा एकाच प्रकारच्या स्टॉक्समध्ये जास्त गुंतवणूक करणं धोकादायक ठरू शकतं. जर तुम्ही केवळ गेमिंग किंवा केवळ टेक्नॉलॉजी स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली असेल तर असे सरकारी नियम आल्यास तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकतं. पोर्टफोलिओमध्ये विविधता असणं गरजेचं आहे. तुम्हाला अशा अनपेक्षित धक्क्यांपासून ते वाचवतं. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की माहितीचं अपडेट राहणं. सरकारी धोरणं, नियामक मंडळांचे निर्णय म्हणजे SEBI चे निर्णय आणि उद्योगांमधील बदलांवर नियमित लक्ष ठेवा. बातम्या आणि माहितीचे विश्लेषण करणं हे तुमची गुंतवणूक सुरक्षित ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नजारा टेक्नॉलॉजीचे उदाहरण आपल्याला शिकवतं की शेअर बाजारामध्ये यश मिळवण्यासाठी केवळ मोठ्या नावांमागे जाणं पुरेसं नाही आहे. सुपरस्टार पोर्टफोलिओचे अनुसरण करणं ठीक आहे, पण त्यातील प्रत्येक निर्णयाचं कारण समजून घेणं, आपल्या स्वतःच्या ॲनालिसिसवर विश्वास ठेवणं आणि जोखीम व्यवस्थापन करणं हे त्याच्याहून अधिक महत्त्वाचं आहे. पुढच्या भागात आपण आणखी एका इंटरेस्टिंग केस स्टडीवर चर्चा करू. तोपर्यंत सतर्क राहा, शिकत राहा आणि समजून घेऊन गुंतवणूक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.